नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मानच्या दोन हजार रुपयांबाबतची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण shasannirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत तब्बल दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार असून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने पी एम किसान योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषांनुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. पी एम किसान योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसपासून राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपयांच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयांची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत बारा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. पंतप्रधानांच्या हस्ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद लाख शहाऐंशी हजार शेतकरी कुटुंबांना आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटींचा लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. पंतप्रधानांच्या हस्ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते माहे मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. या हप्त्या वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थींना लाभ अदायकीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची सुमारे रक्कम दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून जमा करण्यात येणार आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांना या सहाव्या हप्त्याबाबतच्या मोठ्या अपडेटबद्दल माहिती मिळेल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.